मला प्रार्थना करतो की त्या लोकांना लवकरात लवकर हे समजावं की बाप बाप म्हणजे काय. तर त्यांना मी एकच सांगतो की ज्यांना बाप नाही आहे ना त्या लोकांना जाऊन विचारा की बाप असण्याचं आणि बाप नसण्याचं काय महत्त्व आहे त्यांच्या आयुष्यामध्ये.
Concrete dreams where the neon glows.
नमस्कार मित्रांनो, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Ride with lowkey. आणि एक मोठा असा टर्न घेऊन आपण सुरू केलेला आहे आपला ब्लॉग. आणि ब्लॉग सुरू करताना सिग्नलने स्वागत केलेलं आहे. सच है और ये सारा शहर अपनी राहतों की धुन में बेखबर है, मगर अब भी अक्सर पंछी हवाओं में जिंदगी के नग. रोज सकाळी उठायचं, तयार व्हायचं, ऑफिसला जायचं. आज माझ्या डेली रुटीनमध्ये हेच आहे, कारण की जॉब करणं पण महत्त्वाचं आहे, कारण की स्वतःवर जबाबदाऱ्या आलेल्या आहेत आणि त्या जबाबदाऱ्यापासनं आपण नाही दूर जाऊ शकत. ज्या जबाबदाऱ्या येऊन पडलेल्या आहेत माझ्यावर त्या तर मला पूर्ण क-, कराव्याच लागणार आहेत. पण किती जरी नाही म्हटलं स्वतः की स्वतः काम नाही करायचं, पण आता आई वडील त्यांनी पण माझ्यासाठी काय स्वप्न बघितलं असेल की आपला मुलगा आपल्या लाईफमध्ये, त्याच्या लाईफमध्ये चांगला सक्सेस व्हायला पाहिजे, सुखी जीवन जगलं पाहिजे. आणि माझं पण असं आहे की माझ्या आई वडिलांना मला चांगलं जीवन, चांगली एक लाईफ ते जे डिझर्व करतात ती एक चांगली लाईफ द्यायची आहे. आणि याच्या अगोदर माझ्यावर काही जबाबदाऱ्या नव्हत्या, म्हणजे दोन हजार एकवीसच्या अगोदर माझ्यावर काही जबाबदाऱ्या नव्हत्या एवढ्या काही. फक्त आमच्या घरी दुकान होते, तर माझे पप्पा पैसे कमवायचे, मी त्यांच्या कमवलेल्या पैशांवर बसून मस्त जेवण करायचो, घरी फिरायचो, कसलं काही टेन्शन नव्हतं, काय नव्हतं. आता जेव्हा मी कमवायला लागलो तेव्हा मला पण समजायला लागलं की, अ, किती कठीण होतं हे सगळं माझ्या वडिलांसाठी, जे ते जे आत्तापर्यंत करत आलेले आहेत.
त्यांनी सर्व गोष्टी कशा काय मॅनेज केल्या, काय केल्या ते त्यांनाच माहिती. आता या गोष्टीसमोर मला पण मॅनेज कराव्या लागणार आहेत. मी पण या सर्व गोष्टी मॅनेज करेल. पण ते स्वतःसाठी काही नव्हते करत, त्यांनी आमच्यासाठी खूप काही केलं. पण मी पण असंच माझ्या वडिलांसारखं बनण्याचा प्रयत्न करेल की जसं त्यांनी आमच्यासाठी सॅक्रिफाईस केल्या खूप, तसं मी माझ्या फॅमिलीसाठी सॅक्रिफाईस करेल. आणि एक ते जे म्हणतात ना की कुठलाही नवस न करता पावणारा देव म्हणजे बाप, तर ती गोष्ट खूप खरी आहे. जोपर्यंत बाप आहे, बापाच्या कमाईवर मजा करून घ्या. जेव्हा स्वतःला कमवायची जेव्हा बारी येते ना, तेव्हा माणसाला कळतंय की काय सुरू आहे, आपल्या बापाने किती कष्ट केले, काय केले. आणि काही लोक म्हणतात की माझा बाप असा, माझा बाप तसा, माझ्यासाठी हे नाही करत, ते नाही करत, माझा बाप नसल्यापेक्षा असल्यापेक्षा नसलेला बरा. तर त्या लोकांना अजून ही गोष्ट कळालेली कळालेली नाही आहे की भले तुमचा बाप कमवत नाही आहे, तुम्ही कमवत आहात, पण बाप कसाही असो, बाप घरामध्ये असला ना तर घराला एक योग्य ती दिशा राहते. आणि ज्या लोकांना, ज्या मुला मुलींना ज्यांना वडील नाही आहेत, त्यांच्यापेक्षा जास्त हे दुःख कोणी समजू शकत नाही. कारण की ज्यांना वडील असून ते लोक म्हणतात की नाही, आमचा बाप नको आहे आम्हाला, काही करत नाही, काही नाही. तर वडील तो देव आहे ज्याच्यामुळे घराला घरपण येतं, मुलांच्या आयुष्याला योग्य ती वाट येते आणि मुलांना सपोर्ट करणारा व्यक्ती एक बापच असतो. बापामुळेच घराला घरपण आहे. त्या लोकांना ही गोष्ट समजायला खूप टाईम लागणार आहे आणि जेव्हा त्यांना ही गोष्ट समजेल तर बाप नावाचा देव माणूस त्यांच्या आयुष्यात नसेल. आणि देवाला प्रार्थना करतो की त्या लोकांना लवकरात लवकर हे समजावं की बाप बाप म्हणजे काय, काय अस्तित्व आहे त्यांच्या जीवनामध्ये बापाचं, हे त्यांना लवकरात लवकर समजायला पाहिजे. नाहीतर नंतर त्यांच्याकडे त्या गोष्टीचा पस्तावा केल्याशिवाय त्यांना काही पर्यायच उरणार नाही आहे. अगोदर मी मी नाही कमवायचो, असं वाटायचं नाही माझे पप्पा मला म्हणत नाही आहेत की तू कमव, तू कमव. पण ते म्हणू पण शकत नव्हते ना की तू कम तू कमव, कारण की त्यांना असं त्यांना असं वाटत होतं की हा चला माझा मुलगा आहे तर माझ्या मुलाची life एकदम आनंदात जायला पाहिजे, चांगली जायला पाहिजे. पण त्यांनी त्या टायमाला जे दुःख एवढे सहन केले, एवढ्या अगोदर मी आम चांगली घरी मोठी दुकान होती, त्यानंतर मग ती दुकान आमची अतिक्रमणमध्ये गेली आणि मग त्यानंतर आमचे वाईट दिवस सुरू झाले. त्या टायमाला पण माझ्या पप्पांनी हिंमत नाही सोडली. आम्ही आमच्या परिवारात पण खूप संकट आली, पण सर्व एकजुटीने राहून सर्व त्या संकटांना सामोरे गेले. आणि जे लोक म्हणतात ना की आमचा बाप असा, आमचा बाप तसा, तर त्यांना मी एकच सांगतो की ज्यांना बाप नाही आहे ना त्या लोकांना जाऊन विचारा की बाप असण्याचं आणि बाप नसण्याचं काय महत्त्व आहे त्यांच्या आयुष्यामध्ये. मी तर तुम्हाला शेवटचं माझं एवढंच सांगेल की तुमचा बाप आहे म्हणून तुम्ही आहेत आणि बापाचा आदर करा. कधी त्यांचं मन दुखवाल असं काही नका करू.